नमस्कार, jay chaudhary creatorच्या नवरात्री विशेष मालिकेत तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा उत्सव आणि चैतन्य आपण सर्वांनी अनुभवला आणि आता आपण दुसऱ्या दिवसाकडे वळालो आहोत. आजचा दिवस समर्पित आहे ब्रह्मचारिणी देवीला, जी कठोर तपस्या, संयम आणि साधनेचे प्रतीक आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत ब्रह्मचारिणी देवीचे महत्त्व आणि तिचा पराक्रम. आजचा विशेष रंग, जी देवीला त्या रंगाची साडी परिधान केली जाते आणि विशेष म्हणजे महिला वर्गातील त्याच रंगाची साडी परिधान करण्याची ओढ असते. आजच्या पूजेची पद्धत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आत्मनिर्भरता आणि स्वावलंबन या विषयावर एक महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती वाचून दाखवण्यामागचा हेतू, मी संपूर्ण ही माहिती अभ्यासपूर्ण गोळा करून क्रमवार पद्धतीने यावी किंवा भावनिक न होता विषयापासून आपण भरपूर नाही म्हणून वाचून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शब्द न शब्दाकडे लक्ष असू द्या. नवरात्रीचा दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवीचे महत्त्व आणि पराक्रम. बघा, ब्रह्मचारिणी देवीचे महत्त्व आणि पराक्रम. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. देवी पार्वतीचे हे रूप अत्यंत साधे आणि तेजस्वी आहे. तिने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी अनेक वर्ष कठोर तपस्या केली होती. म्हणूनच ही देवी तपस्या, संयम आणि मनोबल याचे प्रतीक मानले जाते. तिच्या उपासनेने भक्तांना कठोर परिश्रम करण्याची आणि जीवनातील आव्हानांचा सामना करण्याची शक्ती मिळते. मित्रांनो, लक्षात आलं तुम्हाला? तर आजचा रंग जो महिला वर्गासाठी विशेष आकर्षणाचा भाग असतो, ज्या देवीला ज्या रंगाची साडी परिधान केली जाते किंवा अर्पित केली जाते त्याच रंगाची साडी महिला घालतात किंवा परिधान करतात. त्याकडे जास्त ओढ असतो महिला वर्गांचा. बघा, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा रंग हा लाल आहे.
दुसऱ्या दिवशीचा रंग लाल आहे मित्रांनो. बघा, लाल आहे. लाल रंग हा प्रेम, धैर्य, पराक्रम आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. हा रंग आपल्याला जीवनात उत्साह आणि सकारात्मकता आणतो. या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडी परिधान करून देवीची पूजा करू शकता. लक्षात आलं मित्रांनो लाल रंगाविषयी? तर आजची पूजेची पद्धत बघा. ब्रह्मचारिणी देवीची पूजा करताना पांढऱ्या फुलांचा वापर करावा किंवा लाल रंगाच्या फुलांचा वापर करावा. देवीला साखर आणि साखरेचे पदार्थ अर्पण केलेले विशेष कृपा लाभते. पुन्हा बघा, ब्रह्मचारिणी देवीची पूजा करताना पांढऱ्या फुलांचा किंवा लाल फुलांचा वापर करावा किंवा तुम्हाला जे फुलं उपलब्ध होतील त्या फुलांचा वापर करावा. देवीला साखर किंवा साखरेचे पदार्थ अर्पण केल्यास विशेष कृपा लाभते. आपापल्या परिस्थितीनुसार मित्रांनो तुम्ही नैवेद्य बनवा, देवीला अर्पण करा. पूजेच्या वेळी ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते आणि एकाग्रता वाढते. इथंच लक्षात आलं मित्रांनो. पुढे बघा, नवरात्री विशेष समाज प्रबोधन आजच्या भागातला हा आपला महत्वाचा भाग आहे, याकडे लक्ष द्या मित्रांनो. ब्रह्मचारिणी देवी आपल्याला संयम आणि तपश्चर्याचा संदेश देते. याच विचारातून आज आपण एका अत्यंत महत्वाच्या सामाजिक विषयावरती बोलणार आहोत, महिलांच्या सर्वांगीण आणि आत्मनिर्भरता. बघा काय आहे आपला आजचा विषय, कोणता आहे? स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता. महिलांचे स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता. आजच्या काळात स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रात स्वतःला सिद्ध करावे लागत आहे. पण आत्मनिर्भरता म्हणजे फक्त आर्थिक स्वातंत्र्य मिळणे नाही, तर स्वतःच्या पायावर उभे राहून आपला निर्णय स्वतःच घेण्याची क्षमता मिळवणे. आत्मनिर्भरता का महत्वाची आहे? का महत्वाची आहे मित्रांनो ते बघा. आत्मनिर्भरता हे फक्त एक आर्थिक संकल्पना नाही, तर ती एक मानसिक आणि भावनिक शक्ती आहे. जेव्हा एखादी स्त्री आत्मनिर्भर बनते तेव्हा ती फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी, समाजासाठी प्रेरणा स्रोत बनते. लक्षात आलं मित्रांनो का आत्मनिर्भरता लक्षात गरजेची आहे? पुढे बघा, हे कसे शक्य आहे? हे कसे शक्य आहे? त्यामधला भाग एक बघा, शिक्षण आणि कौशल्य विकास.
स्वतःला शिक्षित करा आणि नवीन कौशल्य शिका, यामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. लक्षात आलं मित्रांनो? पहिलं. दुसरा भाग बघा, आर्थिक साक्षरता. पैशाचे नियोजन कसे करावे, गुंतवणूक कशी करावी याविषयी माहिती मिळवा. तिसरा भाग बघा, स्वयंनिर्णय घेण्याची स्वातंत्र्य. बघा, तिसरा भाग काय? स्वयंनिर्णय घेण्याचे स्वातंत्र्य. स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी स्वयं सक्षम बना. बघा, पुन्हा बघा, स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सक्षम बना. दारावर बाळा. चौथा भाग बघा, स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या क्षमतेवर आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. ब्रह्मचारिणी देवीने ज्याप्रमाणे कठोर तपस्या करून आपले ध्येय साध्य केले, त्याचप्रमाणे आपणही आत्मनिर्भर बनून आपले जीवन आर्थिक आर्थिक किंवा अधिक यशस्वी करू शकतो. या चार मार्गानुसार आम्ही तुम्हाला सांगितले कशा प्रकारे हे तुम्हाला शक्य आहे, कसे तुम्ही शक्य करू शकता तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढे बघा, आजच्या भागाच्या निष्कर्षाकडे आणि आजच्या भागाच्या चर्चेकडे पोहोचत असताना निष्कर्ष आणि आम्ही आमच्या चॅनलची जाहिरात करू इच्छितो. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजचा हा भाग आवडला असेल. ब्रह्मचारिणी देवी तुम्हाला आत्मनिर्भर बनवण्याची शक्ती आणि प्रेरणा देवो, हीच देवीचरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्या भेटूया नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसासाठी. तोपर्यंत आमच्या jay chaudhary creator या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आमचा हा दुसरा भाग आवडला असेल. आम्ही लवकरात लवकर तिसराही भाग घेऊन येऊ. तुम्ही जर पूर्ण 9च्या 9 भाग जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल. आमची विनंती आहे की 9च्या 9 भाग तुम्ही जरूर पाहावे व आमच्या चॅनलला अशाच प्रकारे नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. ऑल नोटिफिकेशनचं बटन चालू ठेवा. धन्यवाद.